वडणगे तालुका करवीर. बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याच्या हेतूनं सुभाष सहकार समूह, सुभाष ग्रुप यांच्या वतीनं घाडगे पाटील इंडस्ट्रीज Kolhapur यांच्या सहकार्यानं वडणगेत प्रथमच रोजगार मेळाव्याचं नियोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाला तरुणांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत साठ उमेदवारांनी सहभाग नोंदवला. या मेळाव्याचं उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री बी एच पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी कंपनीचे प्रशासन अधिकारी विनायक भारती, रोहन उल्पे, पुष्पक चव्हाण, गणेश थोरात यांनी उमेदवारांच्या थेट मुलाखती घेतल्या. यावेळी त्यांनी तरुणांना उद्योग क्षेत्रातील संधी आणि तयारीबाबत योग्य मार्गदर्शन केलं. यावेळी विकास अस्वले, विलास चौदाळ, बाबासो पाटील, विश्वास चौदाळ, माननीय श्री वाय के चौगुले, बजरंग बराले, सेवा सोसायटी माजी चेअरमन निवास चौगुले, सुनील लांडगे, राजू चौगुले, समाधान सासने, राजाराम लगारे, मदन चौगुले, जितेंद्र सावंत, लक्ष्मण चौगुले. स्वागत वडणगे गावचे माजी लोकनियुक्त सरपंच, सुभाष दूध संस्थेचे चेअरमन, सुभाष पतसंस्थेचे चेअरमन मान्य श्री सचिन चौगुले यांनी केलं. लोकनियुक्त सरपंच सचिन भैया चौगुले यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितलं, आम्ही तरुणांसाठी आमच्या माध्यमातून नेहमीच संधी उपलब्ध करून देणार, यात शंकाच नाही. समाधान सासने, सुभाष दूध संस्थेचे संचालक यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितलं, आजच्या तरुणांना इंडस्ट्रीजकडे वळणं आजच्या काळाची गरज आहे. आभार प्रवीण चौगुले साहेब यांनी मानले. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.